बर.
म्हणजे 400 लिटर पाणी होतंय. बुरशी, करप्या, डावणीवर काम करतंय ते.
वरण फवारायचा आहे का?
वरण स्प्रे खालनं सोडलं तर 1 मिलीनं सोडायचं आणि वरण फवारलं तर अर्धा मिली चालतंय.
बर.
400 लिटर पाणी होतंय.
कंपनी प्राईस म्हणजे आता दुकानदार काय का अजून हे झालं ना?
दुकानदाराच काय नाही, लॉन्च झालं ना आणि सिस्टमिक फंगिसाइड आहे.
बर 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 बर. आणि चालतंय कुठल्या कुठल्या पिकाला?
ऑल क्रॉपला चालतंय. वेलवर गेलं तर लय भारी रिझल्ट आहे ह्याचा.
बर, बरं आहे की मग. ककडीला बी चालतंय म्हणायचं.
सगळ्याच ह्याला चालतंय, ककडी, शिमला, टोमॅटो.
पाहायला ककडीला माझा अंदाज आहे ह्याचं प्रमाण कमी वापरावं लागेल बरं का.
अर्धा मिली, अर्धा मिली.
हा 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 हा.
प्रिव्हेंटिव्ह स्टेजला तर 500 लिटर पाणी केलं तर चालतंय.
आणि बाकीच्या ह्याला आपण बाकीच्या ह्याला 1 मिलियन वापरावं लागेल.
ह्याला आता हे टोमॅटोला ही करप्या वगैरे दिसतंय, ही पूर्ण कव्हर करतंय.
करप्याचा विषय नाही हो. मी त्या दिवशी खात घालताना का नाही हे झालेलं आहे. करप्या नाही हिचं अजून तर प्लॉटमध्ये करप्या यायचं काम कवा माहिती आहे का?
करप्या दिसत नाही प्लॉटला. प्लॉट हा हा
जेव्हा जास्त थंडी असते तेव्हाच करप्या. का आता थंडीच झालंय कमी, पूर्णपणे थंडी कमी झालेली आहे, त्यामुळे करप्या फिरप्याचं काय नाही.
हा होतंय. ही म्हणजे खात पडलेला ना त्या दिवशी, खाताच्या ह्यानं ही झालं.
हा, हे तिथं खाट टाकला होता, त्यामुळे एरिया काय झालं, जी पानावर पाला होता आता ह्या इकडे कुठं आहे का बघ, तिथं चवळा हातरलं होतं आणि तिकडून फडकताना काय झालं माहिती आहे का, काय काय ह्याच्यावर हे पडलं.
हा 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 नाही, इकडे दिसत नाही.
ह्या टमाट्याचे कडू वैशिष्ट्य बघ आहे का, फुटवा कसला फुटला हा.
फुटवालय टोमॅटोला, पाच सहा, पाच सहा फुटवा आहे. किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा, हे 25 दिवस झाले आता, 25 ते 26 दिवसाचा प्लॉट आहे. पण एक नंबर जबरदस्त त्याच्या आयला निसून फायरिंग फेअरिंग का नाही नातखोळा त्याचं माल.
फुलं सेटिंग मला अक्षय कमी वाटते यार जरा का ना.
फुलं सेटिंग म्हणजे आता ही जी आहे ही वर शेंडा चालू आहे, ही बाहेर निघणार आहे. हो, ही ह्याच्या खाली दिसतंय हो, हे फुलं जाईल.
हा, त्याला फुलं लागते ते ना.
ही काय ही फुटवा आहे का, ह्याला प्रत्येक फुटव्याला फुलं जाईल. ठीक आहे, ही जी आता आहे हे हीच निघणार आहे की.
हम्म
हा हो, फुलंच फुलंच.
फुलं निघते ती त्याला.
आणि पेरं बी लय लांब नाही तर बरं का, पेरं जर लय लांब असतं तर माझला असता प्लॉट.
आंतरकांड नाही लय लांब म्हणजे दिसतंय.
नाही नाही माझत नाही ना प्लॉट. जर पेरं लांब पडलं असतं तर लयच प्लॉट माझला असता. आणि आपण ह्याला काय आता तर माती लावून घेतली, माती लावून घेतल्यापासून 15 ते 20 दिवसात का नाही प्लॉटची पोझिशन लय जबरदस्त होते, बघायसारखी प्लॉट ही होते परिस्थिती.
हा
अजून मी काय म्हणतो, 8 ते 10 दिवसात ही जी पूर्ण रान आहे का ही असं इकडं पडतंय आणि हे इकडं पडतंय पॅक 5.5.
हा मधलं किती अंतर आहे? ही काय तुटाळ पडल्या, काय झालं?
तिथं आहे थोडी जरा तुटा पडली होती.